आपल्या सर्व पत्रकार बांधवांना तुमचं सगळ्यांचं स्वागत आज आपल्या सर्वांना बोलवण्यामागचा उद्देश जो आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जो गळीत हंगाम आहे त्या गळीत हंगामाची सांगता झालेली आहे आणि यावर्षी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने अतिशय चांगल्या पद्धतीने ऊसाचं गाळप केलेलं आहे आणि त्याची सर्व सविस्तर कल्पना देण्यासंदर्भातसाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आज इथं बोलवलेलं आहे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या या वर्षाचा जो गळीत हंगाम जो आहे त्या गळीत हंगामामध्ये आपल्याला जवळ आपण अकरा लाख अडतीस हजार चारशे शहाण्णव मेट्रिक टन एवढा ऊसाचं गाळप केलेलं आहे या अकरा लाख अडतीस हजार चारशे शहाण्णव मेट्रिक टनाच्या याच्यामध्ये सरासरी आपल्याला बारा टक्के साखर उतारा मिळाला आणि या बारा टक्के साखर उतार्याच्या माध्यमातून बारा लाख बावन्न हजार सहाशे साखरपोत्यांचं उत्पादन आपण याच्यातून केलेलं आहे त्याचबरोबर आपल्याकडे को जनरेशनचं ज्याला आपण सहवीज निर्मिती म्हणतो या सहवीज निर्मिती प्रकल्पातून सात कोटी तेहतीस लाख सहा हजार युनिट उत्पादन कारखान्याने केलं आणि त्या उत्पादनातून कारखान्यालासुद्धा जी वीज लागते कारखाना चालवताना ती जवळजवळ तीन कोटी चौसष्ट लाख पंचेचाळीस हजार युनिट एवढी वीज कंपनीला आपण निर्यात केली म्हणजे जी आपण वापरून त्याच पद्धतीने म्हणजे आपल्या सर्वांना ज्ञात आहे साखर कारखानदारी ही फक्त प्रॉफिटमध्ये येत असताना साखर उत्पादन करून होत नसते त्याच्यासाठी वीज निर्मिती करावं लागते त्या वीज निर्मितीतून हा एवढे युनिट निर्यात केलेले आहेत वीज वितरण कंपनीला महाराष्ट्रातल्या नंतर अलीकडल्या काळामध्ये आपण डिस्टलरी सुद्धा गेल्या वर्षापासून सुरुवात केली आपली नाईन्टी के एल पी डी ही कॅपॅसिटी असलेली डिस्टलरी आहे आणि या डिस्टलरीच्या प्रकल्पातून आज अखेरपर्यंत एक कोटी एकोणीस लाख दहा हजार बल्क लिटर रेक्टिफाय स्पिरिटचे उत्पादन आपण केले त्याच्यातून एक्क्याण्णव लाख दहा हजार बल्क लिटर इथेनॉल उत्पादन झालेलं आहे हे इथेनॉल आपण भविष्य काळामध्ये किंवा जसं जसं आता ऑर्डर आहे त्या पद्धतीने ऑइल कंपन्यांना देणार आहोत आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांसाठी जो एफ आर पी देण्याचा जो विषय आहे तो एफ आर पी देण्याचा विषय महत्त्वाचा असतो भीमाशंकर कारखान्याने यावर्षी पहिला जो हप्ता आहे तो अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे दिलेला आहे आता तो अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे हप्ता जो पहिला द्यायचा असतो तो दिल्यानंतर कारखाना बंद झाल्यानंतर किंवा उर्वरित जी एफ आर पीची रक्कम आहे ती अदा करण्याच्या संदर्भात भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची काल रोजी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मान्य नामदार दिलीपराव वसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस हा कारखाना चालतो तर साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने या एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना ताबडतोब अदा करण्याच्या ता संदर्भात जो काही प्रोसिजरप्रमाणे ठराव करायचा असतो तो ठराव आम्ही कालच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये केला आणि त्याचीच कल्पना देण्यासाठी आपल्याला आज बोलवण्यात आलेलं आहे पूर्वीच्या गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये ज्यावेळेस जो निर्णय होता त्यावेळेस ती एफ आर पी जी आहे ती त्याच वर्षाची एफ आर पी ही त्या वर्षाचाच उतारा आणि त्याच वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च वाजता जाता देण्याचा निर्णय झालेला होता आणि राज्य सरकारने त्या पद्धतीने कारखान्यांना जी आर काढून सांगितलेलं होतं आणि आपण आत्तापर्यंत या वर्षाचीच असलेली एकंदरीत सरासरी आणि त्याच्यातला ऊसतोडीचा जो खर्च आहे तो माझा जाता एफ आर पी देण्याचं धोरण अवलंबलेलं होतं आणि त्याच्यापोटीत मी आपल्या सर्वांना ज्ञात असेल की आम्ही जो एक अंदाज बांधला होता की त्या अंदाजाप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा या वर्षाचा उतारा बारा टक्क्यापर्यंत येईल आणि त्या पद्धतीने एकतीसशे रुपयापर्यंत एफ आर पी बसेल असं आम्ही सांगितलेलं होतं आणि आजची जी परिस्थिती जर पाहिली तर त्या पद्धतीने जवळजवळ आमची एफ आर पी ही एकतीसशे रुपयापर्यंत होत आहे परंतु एक महिन्या दोन महिन्यापूर्वी राजू शेट्टी साहेबांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेला अनुसरून जो निर्णय झाला त्या निर्णयामध्ये पूर्वीच्या काळामध्ये गेल्या वर्षीचा जो उतारा आहे तो गेल्या वर्षीचा उतारा आणि गेल्या वर्षीचा तोडणी वाहतूक खर्च हा ग्राह्य धरून या वर्षीची ती एफ आर पी देण्याचा निर्णय हायकोर्टाने घेतला आणि त्या पद्धतीचा जी आर राज्य सरकारने काढलेला आहे त्याला अनुसरून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जी एफ आर पी आहे ती जवळजवळ तीन हजार एकोणऐंशी रुपये बारा पैसे प्रति मेट्रिक टन येत आहे आणि त्या पद्धतीची ती जी एफ आर पीची जी रक्कम आहे ती यावर्षी तीन हजार एकोणऐंशी रुपये बारा पैसे प्रति मेट्रिक टनप्रमाणे जी येत आहे ती एफ आर पीची रक्कम आम्ही कालच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतलेला आहे आणि नऊ ते दहा तारखेपर्यंत ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल कारण की ही पूर्ण सीझनमध्ये जेवढं क्रशिंग झालेलं आहे त्या क्रशिंगला गुणाकार करून ती जवळजवळ दोनशे ऐंशी रुपयापर्यंत किंवा दोनशे एकोणऐंशी रुपयापर्यंत ती रक्कम येते आहे त्याची सर्व तजवीज जी आहे ती करण्याचं काम चालू आहे कारण की शेवटी हे सर्व घेत असताना साखरे शेतकऱ्यांना ज्यावेळेस उसाचं पेमेंट करायचं असतं त्यावेळेस बँकेतूनच कर्ज काढून करावं लागत असतं त्यामुळे त्याचे काही शॉर्ट टर्म लोनच्या प्रोसेजर आहेत त्या पूर्ण करून आम्ही ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उशिरात उशिरा दहा तारखेपर्यंत वर्ग करू